नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. या मालिकेत आता नवीन एंट्री होणार आहे. या नव्या नायिकेच्या एंट्रीने प्रेक्षक गोंधळले आहेत. मालिकेत पाहायला मिळालं की घरात अचानक ऋषिकेशच्या आईचा म्हणजेच पार्वतीचा प्रवेश होतो. पार्वती परत आल्यामुळे अनेकांना धक्का बसतो. ऋषिकेश भावूक होतो तर सुमित्रा तिच्या आईला काय करावं हे समजत नाही. पण मालिकेतील ट्विस्टने प्रेक्षक मात्र चांगलेच कन्फ्यूज झाले आहेत. पण मुळात हे ऐश्वर्याने रचलेले नाटक आहे. अभिनेत्री अमिता खोपकर ही पार्वती ही भूमिका साकारणार आहे. मालिकेच्या सुरुवातीच्या भागांमध्ये ऋषिकेशच्या आईचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं होतं, पण अचानक हरवलेली होती आणि आता परत आली आहे असा ट्विस्ट दाखवण्यात आला, ज्याने सगळेजण गोंधळले. लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते गजनी झाले आहेत का? ऋषिकेशची आई वारली असल्याचं दाखवण्यात आलं आहे, मग ती परत कशी आली? प्रेक्षकांना मूर्ख समजता का? ती वारली होती, कशी परत येईल आता ती? सिरियल आणखी लांबणार, बाकी काही नाही. काही नवीन नाही, नेहमीप्रमाणे मेलेले मुंडे उचलून काढणे सवय झाली आहे स्टार प्रवाहची, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांचा संताप व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नवीन ट्विस्टवर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.